घरासमोरील अंगणामध्ये खेळता खेळता पाच वर्षाच्या चिमुकलीचा लोखंडी नांगरामुळे मृत्यू झाल्याची घटना सोमवारी एकवीस तारखेला घडली. वेदा विकास थोरात, राहणार खुटबाव, तालुका दौंड असं अपघातात मृत्यू पावलेल्या चिमुकलीचं नाव आहे. झालं असं, सोमवारी सायंकाळच्या वेळी वेदा ही अंगणामध्ये खेळत होती. घरातले सगळे कामामध्ये गुंतले होते. तिच्याकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. बाजूलाच लोखंडी नांगर होता. मात्र खेळत असताना अचानक तो नांगर तिच्या अंगावर पडला आणि त्याच्यामध्ये तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. घरच्यांच्या निदर्शनात येताच त्यांनी ताबडतोब जवळच्याच रुग्णालयामध्ये तिला हलवलं. मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. रात्री उशिरा शोककळा वातावरणामध्ये तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र पाच वर्षाच्या चिमुकलीचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. आई वडिलांनी एकच आक्रोश केला आणि सगळ्याचेच डोळे पाणवले.